बातमीची प्रभाव पाडेल मालेगाव येथे तेवीस मार्च रोजी मराठा समाज वधू वर परिचय मिळावा नमस्कार युवा राज्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे अर्धापूर येथे सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने मराठा वधूवर परिचय मेळावा तेवीस मार्च रोजी आयोजित केला आहे जास्तीत जास्त वधूवर यांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने करण्यात आला आहे मालेगाव तालुका अर्धापूर येथे सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने मराठा वधूवर परिचय मेळावा तेवीस मार्च रोजी लक्ष्मी नरसिंह मंगल कार्यालय मालेगाव येथे सकाळी अकरा वाजता आयोजित केला आहे या मेळाव्यासाठी व्यावसायिक उच्च शिक्षित शासकीय अधिकारी शेतकरी कामगार अपंग प्रौढ घटस्फोटीत विधवा विदूर या सर्वांचा सहभाग असणार आहे या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त वधूवर यांनी आपला सहभाग नोंदवावा अशी विनंती सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने करण्यात आली मी काशीराम जिंगोले राहणार मालेगाव येथील रहिवासी आहे अर्धापूर तालुक्यातील मालेगाव येथे आम्ही गेल्या चार वर्षापासून वधूवर परिचय मिळावा मी शुल्क घेत असतो आणि हे आम्ही सगळे कार्यकर्ते स्व मेळावा करत असतो कोणाकडूनही आम्ही शुल्क आकारत नाही तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री लक्ष्मी मंगल कार्यालय मालेगाव इथे संपन्न होणार आहे ठीक अकरा वाजता पण सुरुवात होईल मेळाव्याची मेळाव्यामध्ये सर्व स्तरातील लोक आहेत घटस्फोटीत आहेत प्रौढ आहेत कामगार आहे सामाजिक कार्य म्हणून समाजाच आहे कोण परभणी बीड लातूर यवतमाळ परभणी नांदेड हिंगोली हे जवळपास पूर्ण जिल्ह्यात माहित असतो हा मेळावा विनामूल्य आहे आणि जास्तीत जास्त सर्व स्तरातील वधूवर वधूवरांनी या मेळाव्यामध्ये सहभाग घ्यावा आम्ही दरवर्षी गेले चार वर्षी वधूवर परिचित आयोजन करत आहोत आणि सदर हा वधूवार परिचय मिळावा निशुल्क कोणतीही फीस न घेतात आम्ही आयोजन करतो आणि या धकाधकीच्या जीवनात मुलाच्या वडिलाला किंवा मुलीच्या वडिलाला कोणी एकाला भेटायला वेळ नसल्यामुळं आम्ही या वधूवार परिचयाचं आयोजन करतो आणि दरवर्षी आम्हाला खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळतो खूप लांबून लांबून वधूवर परिचयासाठी येतात बीड असेल आंबेजोगाई असल पुष असेल सातारा असेल किंवा पार्क तुळजापूरपर्यंत सुद्धा आमच्याकडे बायोरेट उपलब्ध झालेली आहे आणि सदर वधूवर मेळावा कोणतीही फीस न घेता आम्ही स्वकरताना आमची जी टीम आहे किशोर पाटील हिंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळ्या व्यवस्थित पार पडलेला दुसऱ्या वर्षातून निश्चित निश्चितच कारण या एक तुम्हाला व्यासपीठ आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे त्याच्या सर्व प्रकारचे वधूवर एका येतील घटस्फोटीत असतील किंवा बरेचसे वधू वय सुद्धा जास्त झालेलं आहे काही त्याला सुद्धा इथे मुलगी मिळतील किंवा मुलगा मिळेल ते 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 नी नी ते त्या हिशोबाने सगळ्याच एकाच व्यासपीठावर झाल्यामुळं सगळ्यांची सोयी व्यवस्थित होईल त्या हिशोबाने आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे एवढाच उद्देश आहे की या वधू कसं झालंय आता वधू आणि वर थोडेफार शिकलेले आहे त्यांना त्या ओपोवर मोठं मिळेल नाही व्यवस्थित तर आम्ही त्या बायोडाटाच्या माध्यमातून त्याला उपलब्ध करून द्यायलोत मग तुमच्या आमच्याकडे या वधूवर सगळ्यांचे परिचय पत्र आमच्याकडे आहेत तुमच्या हिशोबाने उपलब्ध होतील वधूवर त्या हिशोबाने तुम्हाला तिथे उपलब्ध मिळून जातील मालेगाव येथे सकल मराठा समाज यांच्या वतीने मधुवर परिचय मिळाव्याचे आयोजन गेली चार वर्षापासून या ठिकाणी संपन्न होत आहे या मधुवर परिचय मेळाव्याचं विशेषतः या मधुवर परिचय मेळाव्यास मिळणारा जो प्रतिसाद आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे आम्ही मागच्या वेळेसचा जर अवलोकन केला असता या वर्षीचा किंवा मागच्या वर्षीचा जो मेळावा होता त्यामध्ये दूरदूरून येणारे जे बायो बायोडाटे होते त्याचा समावेश जास्त आम्हाला पाहायला मिळाला परंतु या वर्षीच्या बायोडॅटाचं आम्ही जे संकलन केलेलं आहे त्यामध्ये आमच्या आमचा जो उद्देश होता तो उद्देश या ठिकाणी होताना पाहायला मिळतो याचं कारण म्हणजे आमच्या परिसरामध्ये असणारे जे काही बायोडाटे आहेत ते आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत नंतर या ठिकाणी हा जो काही परिचय मिळायचं विशेषता सांगायचं झालं तर या परिचय मिळवण्यासाठी आम्ही आमच्या मालेगावमध्ये आमच्या मालेगावच्या परिसरामध्ये जे काही पंचक्रुषतील जे गाव आहेत त्या त्या ठिकाणचे जे काही लोक आहेत आमचे समाज बांधव आहेत यांचा सुद्धा सक्रिय या ठिकाणी सहभाग आहे आणि विशेषतः आमचे सहकारी आमचे या ठिकाणी संयोजक मुख्य संयोजक आहेत यांच्या माध्यमातून या ठिकाणी या समाजासाठी आपल्याला काय देता येईल या उद्देशानं आम्ही सर्वजण निस्वार्थपणे या ठिकाणी आम्ही सेवा करत आहोत या जो मेळावा आहे हा काय आपण माग जमा करण्याकरता आम्ही हा उद्देश आमच्या डोळ्यासमोर नाहीये फक्त गरजूवंत आणि ज्या लोकांना आपण त्या बायोडाटाचं किंवा दुरांचा जे काही ती होत नाही त्यांना माहिती उपलब्ध करून देणे हा एक मुख्य उद्देश आमचा या वधवर परिचय मिळायचा आहे या ठिकाणी जास्तीत जास्त बांधवांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो धन्यवाद ईश्वर पाटील इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या चार वर्षापासून आम्ही हा सकल मराठा समाजाचा वधवर परिचय मेळावा आयोजित करीत असतो त्याला उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे आणि दरवर्षी पाच ते दहा लग्न यामध्ये होत असतात आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा आम्ही उपस्थित राहत असतो आणि गरजवंत मराठ्याकरिता हा मेळावा ओधवर मेळावा आणि आयोजित केला आहे तरी जास्तीत जास्त आणि या मेळाव्यात सहभाग म्हणवा ही संकल्पना दरवर्षी आमच्या मराठा समाजामध्ये जे पैशाचा व्यवहार हुंडा, हुंडा हुंडा हे ते जास्त व्हायला आहे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळ्या प्रमाणात व्हायला आणि आमचा सकल मराठा समाज याच्यामध्ये कुठेतरी घरडलाय म्हणून आमच्या आयोजकानं ही संकल्पना निर्माण केली आणि या संकल्पनेतून चांगला उद्देश साध्य झाला असं आम्हाला वाटतं या अनुषंगानेच आम्ही बेटी बचाव हा सुद्धा प्रयोजन त्यामध्ये सांगित आहोत की लक्ष्मी आली घरा असं त्याचा उद्देश आहे आणि म्हणून जास्तीत जास्त म्हणजे मुलींची संख्या वाढावी याच्याकरता सुद्धा आम्ही समाज प्रबोधन आमच्या समाजामध्ये करीत आहोत सत्तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मी नृत्य मंगल कार्यालय येथे सकल मराठा समाजाच्या वतीने वधूवर मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे तरी या मेळाव्यामध्ये ना आमच्याकडे जे दोनशेच्या वर जे बायोडाटा आलेले आहेत त्यामध्ये उच्च शिक्षित सुद्धा बायोडाटे आमच्याकडे आलेले आहेत उदाहरणार्थ पीएचडी डी झालेले काही आहेत काही डॉक्टरचे बायोडाटे आहेत काही इंजिनियरचे बायोडाटा आहेत म्हणजे जे विभक्त कुटुंब पद्धती होत चाललेली आहे भरपूर जणांनी स्थलांतर केलेले पुणे मुंबईला पण त्यांना आपल्या समाजातल्या मुली हव्यात म्हणजे त्यासाठी त्यांनी या वधूवर मेळाव्यात येऊन त्यांनी त्याच उच्च शिक्षित मुली म्हणजे या मेळाव्यामध्ये सुद्धा येणार आहेत तरी एकमेकांचे म्हणजे पालक असो किंवा वधूवर असो एकमेकांच्या भेटी घेऊन त्यांच्या एज्युकेशन नुसार त्यांनी त्यांचं स्थळ घेण्यात यावं ही एक विनंती आहे सगळ्यांनी जय जिजाऊ जय शिवराय आयोजक किशोर पाटील इंगोली तसेच समिती सकल मराठा वधूवर परिचय मेळावा मालेगाव यांच्यातर्फे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री लक्ष्मी नरसिंह मंगल कार्यालय मालेगाव येथे अर्धापूर रोड येथे मेळावा आयोजित केलेला आहे सांगायचा उद्दिष्ट एवढाच आहे का मुलीन, मुलीन हा मेळावा निशुल्क आहे आणि बऱ्याच मुली मुलींच मुलांचं शिक्षण हे एकच असावे अशी खूप जणांची इच्छा आहे कारण माझा जॉब पुण्याला आहे त्यानंतर मला पण त्याच म्हणजे फील्ड मधली मुलगी पाहिजे असा बरेच जणांचा उद्दिष्ट असते हा उद्दिष्ट बी आमचा या सकल मराठा उदगोर परिषद साध्य व्हायला एवढंच बोलून 看看。